Hello guys, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा कुठं भेटलं,
कॉलेजला.
कॉलेजला, कॉलेजच्या बाहेर पळून आलं नाही दोघा.
काय नाही पळून आलं, काय संबंध आहे?
काय संबंध पलून जायचं पाटील सरांना.
पाटील विचार आलो आलतो का नाही
कोणला?
वेट पाटील सरांना.
पाटील सर ना,
हा ओके.
जा विचार मस्त.
चाललेलं आहे. किती दिवस माहिती आहे? आजची दिवस आहे आठवी माल आहे, तवा आलेले आहे.
येऊन गेलो मी.
नाही येऊन गेले पहिले दिवस माहिती आहे आम्हाला. एक वेळेला गेलती
आलतो ना वापस.
जेवायला आलते तुम्ही, जेवायला पालखीला नव्हते आले. ब्लॉग मध्ये शंभर टक्के ब्लॉग मध्ये राखील. बाबा चालू आहेत, भाऊ आहे तर बसला आणि त्यांचा बाबू आहे. बाबू फोन बघून फोन बघतोय,
काय ऐकर ब्लॉग मध्ये ऐकर नाही.
तो बिझी आहे थोडा. आबाद मंदिरात चाललेलो तेवढ्यात आमची मावशी आलेली आहे सिद्ध करवल्याची आणि पोरं बसली. ही गँग बघा, भांडखोर गँग. जो हाय करते तो माहिती आहे ना, सगळ्यांना आठवत असेल.
मला नारळ आणायचा होता.
जय आहे. चला आतमध्ये मंदिरात.
लिटर
पालेश्वरी मातेचं मंदिर आहे, ही देवी आहे. मग दाखवते कसं काय आहे ते पूर्ण मंदिर.
या वीणा पण एक त्यांना पाठवू मावशी.
नुसता फोन बघतोय, आल्यापासून फोन बघतोय, लक्षच नाही.
आता जेवलं. चैतन्य, ए चैतन्य, ए.
ए बाबांचा स्वागत करत आहेत मामा. कार काय फोटो
आप्पा इकडे बघा.
म्हणजे बापूने सगळ्यांना हैराण केलेलं आहे घरांच्या नावाने. आणि नऊ दिवस सप्ताह असतो इथं. आणि रात्रीचे दुपारी भजन असतं, सकाळी प्रवचन असतं आणि रात्री कीर्तन असतं. आणि रात्री कीर्तन कितीला असतं रे माहितीच नाही. एक दहा नाही एवढे रात्रीचे आठ आठ ते दहा असतं कीर्तन.
झाला आठला आठला.
तर सर्वांनी कीर्तनाला इथलचे पब्लिक असेल त्यांनी. आणि जो बघा, आणि पालेश्वरी टीमच्या ह्या ट्रॉफ्या आहेत पूर्ण. नंबर मारला का ट्रॉफ्या तिथे आणतात मंदिरात देवीच्या जवळ. या बघा या. आणि इथं भरपूर होत्या ट्रॉफ्या, इथं बाजूला पण होत्या. त्या आता नवरात्रीच्या मुळे सगळ्या ट्रॉफ्या दुसरीकडे ठेवल्यात कुठं तर.
इथं कोणाला देणगी द्यायचं असेल तर इथं या, डायरेक्ट गुगल पे करा आणि कॅश पण देऊ शकता. आणि काय पुढं काय बोला
मी काय बोलू, आमची श्री पालेश्वरी माता ही नवसाला पावणारी आई आहे.
तुम्ही, काय नका बोलू. हा हा
आतापर्यंत अनेकांचे नवस पूर्ण झालेले आहेत. याचा प्रत्यय तुम्हाला येणाऱ्या महाप्रसादामध्ये होईल. बस.
ओके, धन्यवाद, thank you.
जय मा.
कर बोरा इथे यो- ये दाखवते कोण कोण भांडखोर आहेत. यो सफेद टी शर्ट, यो एक, ही दोघा, हा यो यो चोरून मेन माणूस कोण होता आम्हाला समजतला नाही.
भांडणं करणार हा आम्ही होतो हा वेद गोंदली.
शंभर टक्के टाकीला मी ब्लॉग मध्ये, खरं सांगतोय.
आता तुला मी फोन लावणार होतो भांडणं करायला नको बरं.
जाऊ दे, आम्ही भांडणाचे परुणी बाबा.
कॉल करास तुम्ही.
वालकर आहे आता जरासा थंड घेतलाय.
त्याला कसं तुम्ही थंड घ्याल.
काय बोलता काय बोलता काय बोलता? हे कोण आहेत? भांडखोर आहेत.
जॉन बनेगा डॉन.
हा
वेद गोंदली.
अरे पण रातच्या जातो तिकडे, रातच्या माल घालतील तू कालू काम.
सार्थक भोपी
तीस पोरा घेऊन मारायला गेल तर तीस पोरा आहे की कोण जंदम
ऐका गुद्दम ऐका स्वतः वेद गोंदली किरणाकर.
ये दीर पासली पण चालता.
तुला बोलवणार होतो मी.
ए रिक्षा घेऊन असं ना, रिक्षा घेऊन रिक्षा घेऊन वर्षी
तरी
इथे येऊन
कात्र्या करतील तिकडे नेऊन कालोखान.
तालुका नेऊन ना तुला यांना सांगायला येईल, टांगायला येईल सकाळी जास्त त्यांना समजायला गेलो.
तोंड बघा यांचं, तोंड बघा, बघून ठेवा.
आम्ही काय
कोणला
काल आर्यनचा
बोललो?
जर कोणाला भांडणाला करायला जर मुलं पाहिजे असतील तर पाले बुद्रुकला भेटतील.
आर्यमधला पोरे होता तो यांचा मारायला तयारी होती.
येऊ यांना दोघांना कॉन्टॅक्ट करा, सार्थक भोपी वेदला.
वलपला गणेश नगरला काही मारला त्याला बघा.
रजिस्टर उतरलेले आहेत, कोणाला पाहिजे असतील खाला बदना माहिती आहे ना आपली डॅम माहिती आहे ना, तो आठवते का?
बदनाम नको करू तू आम्हाला.
छाती भरी छाती भरी आहे तो.
झालेला आहे. आता चाललोय परत घरात, बघूया काय पब्लिक आहे. आता एक माणूस भेटला पाय भरला नव्हता, ह्यो आता आलाय.
हा. पडून आलो पाया. ओटी पण भरली मी त्या दिवशी.
नव्हती भरल्या ती कावा दोन दिवस आधी आली तीस पाय भरला.
मी आताच भरले.
हा बघले तुला भेटून घेतले आम्ही. चला पुढे काय होते काय बघूया. टिंगल करते आणि जाऊ पण देत नाही माझी सगळी.
चालेल जे चालेल ना दे भाजी दे अजून
देऊ का याच्या भाजी देऊ?
का माझी भाजी भाजी नको, वरण बिरण नाही वर म्हणा.
वरती वर वरती वरती वर भाजी मग
नाही नाही असाच तुला बस.
आई.
हे बघ प्लेट आणली म्हणा.
भाजी आण का?
असा वाचाच पाहिजे. चालू ठेव.
चालू ठेवलं
अरे बाबा
ताई भात आण इकडं.
वाचा पाहिजे. मामूच जाऊ जेवण ना तर थांबला तर वाचा एवढा जीव आहे वाचायचा.
ना मग काय. ई ब- अरे वरण वरण न्या वर.
वरण नको
ताई
भाऊचा बसलेले
भाजी दे बाबा.
मच्छीचं रसच वरलं वरण घे.
आसोड आसोडगावचे दोन भाऊजी बसलेले.
हो तुम्हाला
हे दोन आसोडगावच्या पोरी काय झालं?
ये वरण दे तिथं जिथं द्यायचं तिथं ना दे.
एक ती एक. पोरी सारखा लाजतोय, याला ग- दम दिलेला आहे, या माणसाने दम दिलाय पक्का. या दोघी बहिणी, या दोघी बहिणी, या मावशीच्या दोघी बहिणीच्या आहेत, या दोन बहिणीच्या बहिणीच्या आहेत.
बघू चला चौघींच्या हातात काट्या द्या कोण जिंकतं बघू. तुम्ही दोघी त्या दोघी चौघींच्या हातात काट्या द्या तुमच्या भांडणा कोण जिंकतं बघू.
आम्ही आधीच आलो. आम्ही आधीच आलो.
<laughs>
तुमची दोघांचा ग्रुप यांचा दोघांचा ग्रुप.
मी नाही आम्हाला.
लादली पोरगी.
मी नाही बनली.
या असताना बघा दोघी कशा.
आज तो
या दोन पोरी ना लय आयरन आणलाय. या सांगता आम्हाला बोलता भाजी नाही आवड.
अर्धी बालदी वरांचा बोलला.
जिलेबी ना जिलेबी.
ही बघा इथं ही प्लेट कोणती आहे बघा.
फेकू नको आमच्या गं.
देवा, जिलेबी पण नाही चोरली, एक एक जिलेबी नाही, चार चार जिलेबी खाल्लेले.
तेव्हा आम्हाला भाजी नाही आवडत.
हे अर्धी भाजी नाही आवरली, मटकीची भाजी होती ना तर त्यांनी साफ केली.
तो अजून जेवायचा होता, पण आता आपण समोर यावं म्हणून लास्ट.
व्हिडिओ बघ मग.
फिर मिलेंगे बोल.
काय हा पिली मिलेंगे ते काय असतं, फिर मिलेंगे. हिला टाकून जा,
ठेवा तुमची इथं ठेवा.
हिला ठेवा इथंच.
अरे लाजा लाजा काय येशील का मग संध्याकाळी?
मी आठ दिवस झालं कुठे गेलो ना माताला. आता आम्ही आलेलो विजय सेल मध्ये. प्रतीक पाटीलला लॅपटॉप घ्यायचा आहे. <laughs> बघूया कुठला लॅपटॉप घ्यायचा आहे, तर दाखवतो कसा काय होते पुढं, बघूया. प्रतीक पाटील प्रतीक पाटील पसंत करत आहे कुठला लॅपटॉप घ्यायचा. किती किती एवढी मोठी एवढी आहे, ऐंशी पन्नास साठ एक पर्यंत. ओके.
सर सेव्हन्टीन बघायचं लॅपटॉपचे तरी काय बघत
प्रत्येक कुठला घेत मग, एअर घेत का?
कन्फ्युज आहे रे. यो जेव प्रो जेव काय एअर जेव. मस्त वाटते पण सेव्हन्टीन प्रो ने प्रोच घेते.
घेऊन टाक. किती प्राइस आहे? एक पंचेचाळीस आहे.
मस्त आहे.
नाही किती वन टी बी पाहिजे आपल्याला. एक नव्वद ला पडतंय.
नाही नाही आवरा नको, दीड पावर ठीक आहे.
वन टी बी जे. अरे फोटो राहणार नाही व्हिडिओ.
नको राहू दे.
पबजी बिबजी खेळायचे आपल्याला, सगळ्या गेम खेळायचे. इथं आमचं मॅच लावलं इथं आणि प्रतीक पाटील इथं स्केच काढत होता. माझ्या पालाला मी फोन करला म्हणून ड्रॉइंग करत होतास ना, आणि इथं मॅच बघतोय.
काय काय
महाल वर्सेस I eleven जिते, किती इलेव्हन जिते. लाईट येत आहे. हा लॅपटॉप घेतलेला आहे. रोशनजी पाटील काय बोलता तुम्ही?
हे लॅपटॉप मध्ये प्रत्येक पाड्याचा मोबाईल अटकलेला आहे. दोन वर्षां दोन वेळा अटकलाय फोन माझा.
<laughs> असू घे, चांगलं भेटेल आता. एच पीचा घेतलेला आहे हा लॅपटॉप. योगाला दिलाय रे.
ज्ञान असतो तो दोन टोक असताना एक ए साईडला एक ते साईड.
Okay okay. मी इथं लॅपटॉप घेतलेला आहे. स्टॅम्प मारतान जातो.
व्हेरीफाय कर, व्हेरीफाय करतात.
आता आम्ही चाललो घरी, काही भूक लागली.
प्रतीक पाटील आणि रोशन पाटील आणि मी Ghanshyam Patil. इकडे पाटील काटे. मी प्रेम पाटीलला घेतलेला आहे हा लॅपटॉप. पोराला अभ्यास करायचा बोलतो.
धीरज पाटीलची
धीरज पाटीलच्या हाऊस काय?
धीरज पाटीलची इच्छा नाही होत असेल आता मोबाईल जेवायची. थर्टीन जुना झाला ना.
धीरज पाटील काय बोलते बघा. आम्ही आलतो विजय सेल मध्ये, ऑफर चालू आहे, लवकरात लवकर या.